तुम्हाला हे शिकायचंय की काहीतरी करून काम झालं पाहिजे, साप मेला पाहिजे, काठीने मोडली पाहिजे, ही रीत सरपंचानं अवलंबिली पाहिजे. गावात अनेक प्रसंग आहे, अनेक कटकटी आहे. कसं तर तुम्हाला सांगतो, माझ्या मारुती मंदिरातली एक घटना आहे, सत्य घटना आहे. मला मंदिरच नव्हतं माझ्या गावाला, एक मूर्ती होती एका ठिकाणी. ही 95ची, 90-95ची घटना. मी दर्शनाला जायचो, मला वाटलं चांगलं मंदिर बांधावं काहीतरी करू. मी इकून तिकून पैसे आणून मंदिर बांधलं. मग ती मूर्ती मध्ये होती. गोटराम बाबा म्हणून आमच्याकडे एक चांगले महाराज दैवत होते, त्यांना विचारलं हे काय करू, म्हणे ही मूर्ती भंगली, हिला गंगात न्या नाही तर बाजूला काढा, दुसरी चांगली मूर्ती आणा. आणली, मोठं मंदिर केलं, पाठीमागे ती मूर्ती बसली नवी, आणि मधली काढायची ते गावातले काही टक्के काढून देईल, हिला हात नाही लावायचा. आता काय करावं, एक वर्ष गेलं ती मूर्ती तिथं, एक इथं आणि एक तिथं, सवतीसारखं भांडण. आता ते मंदिर चांगलं दिसेना ना, कोणी इथं पाणी टाकायचं, कोणी तिथं पाणी टाकायचं, सगळं मंदिर पडलं. काय करावं? माई शपथ, माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, ही घटना सत्य आहे. मला जीवच लागना. दसऱ्याच्या दिवशी आमची मूर्ती स्थापना होती, तुम्हाला मी आत्ता नाही म्हणलो दसऱ्याला. मग दुसऱ्या दसऱ्याला मी काय केलं, फक्त 300 रुपये खर्च केले. काका माई शपथ, 3 दारुडे पकडले, त्याला 100-100 रुपयाची. हे कीर्तनकाराचं काम नाही. तिघाला दारू पाजली 100-100. म्हणलं ह्यो मारुती रातची 12 वाजता मागं नाही नेला म्हणे, तुम्ही काय काळजी नका, नेला. त्याला रात्री 12 वाजता उचलला, मागं ठेवला, आंघोळी केल्या, तिथे प्लास्टर करून घेतलं. सकाळी लोक आले, मारुती मागं गेला, मारुती कसा गेला, कसा गेला, कोणतरी आणा, कोणतरी, कोण आणतं त्याला पुढं. <laughs> आपला हेतू म्हणजे जे गोपाळाकून, मावळ्याकून, श्रीकृष्णांना सुदाम्याकून, लंगड्या पांगड्याकून ते काम केलं आणि देश सेवा केली. मला हे सांगायचं तुम्हाला की गावातला कोणताही माणूस तुमच्या कामाला येऊ शकतो, तुम्हाला पारख पाहिजे त्याची. नुसता रागराग करून किंवा त्याच्याकडे वाईट नजरेनं पाहून ह्यो असाच आहे, तो तसाच आहे, तो त्या गटाचा आहे, तो माझे सरपंचाचा भाऊ आहे, वाईट नाहीये. तुम्ही पारखा, त्याच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं ते तुम्ही ठरवा, तुमची बुद्धीचा कस लावा. गावातला प्रत्येक माणूस तुमच्या बाजूने येऊ शकतो. आज तुम्ही हाताने दूर लोटला तर त्याला पर्याय नाही, तो दूरच जाईल. म्हणून त्याला कोणत्या मार्गाने जवळ करायचे हे तुम्ही ठरवा आणि आपल्या गावचा चांगला विकास करा. बराच वेळ झाला तुम्ही सगळे बसलेले आहेत, मलाच थोडा उशीर झाला होता. मी तुमची सरपंच सेवा संघाची, आदरणीय लोकांची, महाराजांची माफी मागतो मला, पण मी काय मुद्दाम नाही झालं, माझ्या ड्रायव्हरची काहीतरी गडबड झाली त्याच्यामुळे उशीर झाला. आपल्या सगळ्यांची माफी मागतो. असंच संघटनेत काम करत राहा, या संघटनेची वृद्धी, चांगली वृद्धी हो. ती काय म्हणते ना, इवलेसे रोप रावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. 7 वर्षाचे हे रोपटं आहे, भविष्यात चांगलं मोठ्या वड्यासारखं हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पेरे साहेब.